नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार हे प्रेक्षकांच्या आवडीचे कलाकार बनले आहेत. यामध्येच आता तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपल्याला एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेत आपल्याला ईश्वरीच्या बाबांचे निधन होताना दिसणार आहे व यामुळे ईश्वरीच्या वडिलांचे पात्र आता या मालिकेत आपल्याला संपताना दिसणार आहे. मालिकेत ईश्वरीच्या वडिलांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याची एक्झिट झाली आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीने एक प्रोमो शेअर करत ही माहिती दिली आहे. या मालिकेत ईश्वरीच्या वडिलांचे अपघाती निधन दाखवण्यात आलं आहे. राकेश हा ईश्वरीच्या वडिलांचे अपघात घडवून आणतो आणि सर्व आरोप हे अर्णववर येतात. अर्णव स्वतःला या अपघातात दोषी नसल्याचं सिद्ध करणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेतील ईश्वरीच्या वडिलांचे निधन दाखवण्यात आलं आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.